सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल पंचम हिंद केसरी वेगाचा सर्जा पैलवान अभिजित भैया पवार तसेच रणजित निंबाळकर सर यांचा सगळ्यांचा लाडका सर्जाला नक्की काय झाले? सर्जा मैदानामध्ये दिसत नाहीये. काल मैदान होतं महाराष्ट्र केसरीचं ओपनचं मैदान, किनिया मैदानामध्ये सर्जा दिसला नाही. आज मैदान झालं सिद्धेश्वर कुरोली या ठिकाणी, तिथंसुद्धा सर्जा दिसला नाही. नक्की सर्जा आहे कुठे, नक्की सर्जा का मैदानामध्ये दिसत नाही, याच्याबद्दल आपण व्हिडिओ घेऊन आलोय. नक्कीच सर्जा तुम्ही बघितलं, मैदान होतं श्रीनाथ केसरीचं आणि सर्जासोबत गटाला कुठला बैल होता एवढं मला माहीत नाही, परंतु कमेंट्समध्ये सांगा. सर्जासोबत तो बैल पळाला होता, सबंध महाराष्ट्रानं बघितला. त्या बैलाला घेऊन सर्जाने सुट्टाच गट काढला आणि एक इशारा केलेला होता श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये की तो सर्जा गुलालासाठी आलाय आज मैदानामध्ये. आणि नक्कीच त्या सर्जाने दाखवून दिलं होतं सबंध महाराष्ट्राला काय पळ आहे त्या चित्त्याचा. आणि नक्कीच ज्यावेळेस फायनलला सेमीफायनलला आपला सगळ्यांचा लाडका बैल या बैलगाडा क्षेत्रातला देव मथुर होता सर्जाच्या शेजारी, भावा भावांच्या मध्ये लढत होती. एक अनुभवी जोडी एका साईडला होती, मथुर आणि पुष्पराज. पुष्पराज जरी आदत असेल तरी तो जलवा, शाकीरबाईच्या जलवासोबत तो पळालेला होता पुष्पराज. आणि त्या दाखवून दिलेलं चिंचाळीच्या मैदानामध्ये की त्याने चांगली गटाला दिवाडी आणि घरणिकीकरांच्या राजाला गटाला हरवले होतं त्या पुष्पराजने. तिथूनच मथुरसोबत त्याचा पैरा झाला होता. नक्कीच गाडी शेजारी शेजारी होती, मथुर पुष्पराज आणि सर्जा वेगाचा, आणि त्याच्यासोबत जो बैल होता त्याचं नाव मला माहीत नाही, नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि नक्कीच बघितलं तुम्ही काय गाडीचा पळ होता, सर्जा 200 फुटात वडतच होता आणि परंतु त्या बैलानं सर्जाला आतमध्ये दाबलं, असं फाटीमध्ये गेला सर्जा. तर सगळे म्हणतील की सर्जाने गाडी ओढली, सर्जा कधी गाडी फॉल करत नाहीये. सर्जाच्या सोबत जो बैल असतो तो आत दाबतो गाडी आणि नक्की तसंच झालं सर्जासोबत. आणि सर्जा तिथून गाडी फॉल झाली, परत सर्जा तिथून मुलाखत पडली. आपल्या सगळ्यांचे लाडके, सगळ्यांचे आवडते पैलवान अभिजित भैया पवार यांनी मुलाखत वगैरे दिली. असू द्या, आपलीच दोन्ही बैल आपलीच आहेत. मथुर हा त्यांचा सुद्धा आवडता बैल आहे आणि लाडका बैल आहे, त्यांचा घरचाच बैल आहे मथुर सुद्धा. नक्कीच त्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आपल्या मथुरला सुद्धा. आणि ते मथुर जास्त, मथुरचं जोपर्यंत फायनल होत नव्हता तोपर्यंत तिथेच थांबले त्या मथुरसाठी. त्यांचाही काळजाचा तुकडा आहे हा मथुर. आणि नक्कीच सर्जा तिथून दिसलाच नाही मैदानामध्ये कोणत्याच, 1 2 3 दिवस झालं सर्जाला आपल्या लागलेला आहे. संबंध महाराष्ट्राला सांगतोय, सर्जाच्या जी बैल असतात ती बैलांच्या खाली गळवंद असते, ती खाली गळवंद, त्या गळवंदीला थोडंसं लागलेलं आहे आणि रक्त येत होतं, त्या जखम झाली होती, परंतु आता ती बरी झालेली आहे. आता तुम्ही म्हणताल ह्याला कुठनं कळलं काय, नक्कीच इंस्टाग्रामवरती व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसले आपल्या सर्जाला तिथे लागले. सर्जा ठीक आहे, सर्जाला एवढं काही कारण म्हणजे काळजी करण्यासारखं असं काही नाही आहे. त्याच्यामुळे सर्जा थोडासा आरामावरती आहे. बहुतेक आता मैदान होतील एक दोन दिवसानंतर तिथं सर्जा दिसेल, कारण ते तुम्ही सगळे सर्जाचे फॅन्स खूप आहेत आपल्या फॅमिलीमध्ये, यूट्यूब फॅमिलीमध्ये. एक त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवला, कारण की सगळ्यांचा माहीत आहे सगळी बैल टॉपची पळाली, परंतु सर्जा नाही पळाला. का नाही पळाला तर त्याच्या गळवंदीला थोडंसं लागले. ज्यावेळेस श्रीनाथ केसरीच्या मैदानात गाड्या पुढं थांबत्यात तिथंच कुठंतरी काहीतरी लागले त्याला, त्याच्यामुळे अंधार होता ना, त्याच्यामुळे काहीतरी थटलं असेल. परंतु असो, तो ठीक आहे सर्जा. सर्जाला एवढी नॉर्मल काळजी करण्यासारखी जखम नाही आहे, परंतु आरामावरती आहे सर्जा. याच्याबद्दल तुम्हाला मी अपडेट देतोय की सर्जा जो आहे तो त्याला जखम झाल्यामुळे तो थांबला आहे. त्याच्या एक 2-3 दिवस थांबेल, अजून मैदानामध्ये दिसेल तुम्हाला. काळजी करण्याचं कारण नाही आहे, कारण की सगळेच या बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्जावरती प्रेम करणारे लोक आहेत, अगदी मी सुद्धा आहे. आणि नक्कीच बघूया सर्जा कोणत्या मैदानामध्ये दिसतोय, कसा कमबॅक करतोय. आणि नक्कीच सर्जाचं नियोजन जे आहे आता एक टॉपचं व्हायला पाहिजे. आणि नक्कीच बघूया कोणत्या मैदानामध्ये सर्जाचं नियोजन टॉपचं होतंय आणि नक्कीच बघूया. आणि सर्जा सर्जाचा आहे, सर्जाचा वेग हा प्रचंड महावेग आहे. त्याच्या एवढा या बैलगाडा क्षेत्रामध्ये एवढ्या स्पीडनं पळणारा बैल नाही आहे, कुठलाच नाही. आता तुम्ही म्हणता लखन, लखनसोबत जो बैल आहे सर्जा नावाचा हिंगोलीकरांचा आहे, तो तिथला आदतमधला टॉपचा बैल आहे. तिकडची जोडे वस्त्र आहेत ती जरा शिस्तीची वस्त्र आहेत, परंतु आपल्याकडची शिस्तीची आहेत, परंतु व्यवस्थित जरा थोडीशी घाबरतात पब्लिकला वगैरे, परंतु तिकडची नाहीत भेट. परंतु असं आपला सर्जा कमबॅक करतोय. सर्जाला थोडीशी दुखापत असल्यामुळे सर्जा आपल्याला दिसत नाहीये, खरचटलं होतं, त्यातून रक्त येत होतं, त्याच्यामुळे आता थोडंसं आहे व्यवस्थित सर्जा, काळजी करू नका सगळे, काही काळजी करू नका, सर्जा बरा आहे. याच्यासाठी व्हिडिओ मी बनवला होता, सर्जा ठीक आहे. धन्यवाद.